लोकल से यात्रा न करें.
सकाळीपासून पडणाऱ्या पावसामुळे त्याचा फटका चाकरमान्यांना देखील बसलाय.
Local arrives on platform number three is going to Carshed.
ठाण्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या trains बंद असल्यामुळे त्याचा फटका चाकरमान्यांना बसल्याचं दिसतंय.
Passengers are requested not to board this local.
ठाण्यातून कल्याणचा कल्याणच्या दिशेने ट्रेन सुरू आहे.
आणि या लोकलने प्रवास करू नये. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन ची लोकल कार शेड जाएगी.
आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, ठाणेकरांना पावसाचा चांगलाच फटका बसलेला आहे.
यात्रियों से निवेदन है, कृपया इस लोकल से यात्रा न करें. Local arrives on platform number three is going to car shed.
सकाळपासूनच पाऊस सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर चाकरमान्यांना हाल सोसावे लागतायत.
Passengers are requested not to board this local.
ठाण्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ट्रेन्स बंद झाल्या.
आणि या लोकलने प्रवास करू नये.
सकाळपासून मुंबईत पडणाऱ्या पावसाचा फटका रेल्वेला देखील बसलेला आहे. मुंबईची लाईफलाईन समजली जाणारी रेल्वे सकाळपासून ठप्प झालेली आहे. ठाण्यावरनं सीएसटी किंवा मग ठाण्यावरनं विटी दिशेने जाणारी जी काही रेल्वे आहे ती पूर्णपणे बंद झालेली आहे. काही प्रवासी आपल्याबरोबर आहेत, नेमकं त्यांच्याकडे जाणून घ्या. काय तुम्ही काय सांगाल, तुम्ही चाललेले सीएसटी ला रेल्वे बंद आहे?
हो, एक तासापासून आम्ही इथं स्टेशनला थांबलेलो आहे, पण केव्हापासून रेल्वे.
सकाळपासून मुंबईत पडणाऱ्या पावसाचा फटका रेल्वेला देखील बसलेला आहे. मुंबईची लाईफलाईन समजली जाणारी रेल्वे सकाळपासून ठप्प झालेली आहे. ठाण्यावरनं.
तर आपण पाहतोय महापे ते शिळफाटा ठाण्यातली ही दृश्य आपण पाहतोय. ठाण्यामध्ये रेल्वे सेवा पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे.
Passengers are requested not to board this local.
तर ठाण्यापासून मुंबईला जाणाऱ्या ज्या रेल्वे आहेत त्या ठप्प झालेल्या आहेत. या ठिकाणी सकाळपासूनच पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे चाकरमान्यांना याचा फटका बसलेला आहे.
आणि या लोकलने प्रवास करू नये.
ठाण्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ट्रेन्स बंद झाल्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन ची लोकल कार शेड जाएगी. यात्रियों से निवेदन है, कृपया इस लोकल से यात्रा न करें. Local arrives on platform number.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.